राहिले आम्ही. आमचे लेकरं बाळ कोणी बघणार आहेत काय? कोणी नेणार आहे दवाखान्यामध्ये आम्हाला? कोणी सांगणार आहे का आम्हाला आमचे लेकरं बाळ बघा तुमचे चांगले आहेत की कसं आहेत? मतदान आले की सगळे जवळ येतात बघायला करायला, एरी कोणीच येणार. आता नगरपालिकेच्या घरी त्याच्या घरी गेल्या आणि त्यांना म्हणला चला निघा म्हणला, माझं संपलंय म्हणला, पाच वर्ष झालं आता काहीच नाही माझं म्हणलं. माझ्याकडे.
माझ्या घरात त्या बाईच्या घरात जाते.
नांदेडचे आमदार खासदार काय करायलेत मग?
काय करले ते त्याला माहित. आता आम्ही गरीब माणसं, आमचं कोण ऐकायला? मतदार मतदानवाली मी हा इथली नांदेडची.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. एकंदरीत नांदेड शहरातील नागरिकांच्या काय काय समस्या आहेत, नागरिकांना नागरिक सुविधा भेटतायत का ते जाणून घेण्यासाठी आपण आज नांदेड शहरातील नागरिकांना थेट विचारणार आहोत. नागरिकांचे प्रश्न सुटलेत का, नागरिकांच्या काय काय समस्या आहेत, नळाला पाणी असेल, घंटागाडी असेल, असे विविध प्रश्न मी नांदेडकरांना घेरले का हे देखील पाहणार आहोत. का नागरिकांचे प्रश्न सुटलेत? काय सांगणार काकू, तुमच्या प्रभागातले प्रश्न सुटलेत का इथले नांदेडमधले?
काही बी सुटले नाहीत. लई त्रास आहे आम्हाला इथं, त्रास आहे आम्हाला, हद्दीच्या बाहेर त्रास आहे आम्हाला.
बर
कोणी मारून फेकले नाही बी, आमच्या वारची तर कोणी नाही.
बर.
हा, आता बी सांगायलो मी, खरं कल्पून बायले की सांगायलो, कोणता नगरसेवक येईना, कोणतं कोणी येईना. इथलं गु सगळं माझ्या घरात दोनदा आला. आम्ही तसंच डेंगू बेमारी, एका एका लेकराला डेंगू बेमारीमध्ये दोन लेकराला ऍडमिट केलो, दोन लेकराला ऍडमिट केलो. सगळ्याचं गु माझ्या अंगणात, माझ्या घरात, त्या बाईच्या घरात जाते.
नांदेडचे आमदार खासदार काय करायलेत मग?
काय करले ते त्याला माहित. आता आम्ही गरीब माणसं, आमचं कोण ऐकायला?
बर.
मतदार मतदानवाली मी हा इथली नांदेडची.
हम्म.
वर्षाला आमचा ख्याल करायचं त्याचा. हा घरात पाणी शिरलेलं कोणी आलं नाही आमच्या घरा ना.
बर.
लेकरा बाळा आमच्या उपाशी दहा दहा रोज झोपले आम्ही, खूप परत तिने ढकलत झोपले आम्ही.
मतदान मागायला येत असताना मग आता?
मतदान मागाय आला आला तर आमचा न्याय करा.
हम्म.
आम्हाला कोणाचं, आमच्याकडे कोणाचा परस नाही, आम्ही त्याला देईल.
बर.
आम्हाला कोणी आता हे करायचं नाही.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल मोठ्या प्रमाणात नांदेड शहरातील नागरिकांच्या समस्या आहेत, अशा प्रतिक्रिया ऐकायला भेटतात. काय काय समस्या आहेत तुमच्या इकडे?
हे घर बघा माझं पुरं पावसाळा आम्ही तर परातीनं पाणी उपसून टाकतो.
हा. बर बर.
पुरं इकडं कोणी येत नाही, कोणी येत नाही. मी मोरून गेलं तर कोणी येत नाही. आता शंभर फुटले पुरं माझ्या घरात घुस घुसले, आता पाणी येत आणि पाणी इकडं पुरं डमडम होत पाणी, इकडून बी येतं, इकडं गटार इकडं घर, पुरं मला त्रास आहे.
हम्म. बर.
आणि कोणीतरी इथं येत नाही. नगरसेवक आहे ना, कोणतं कोणी मंत्री आहे ना, कोणतं काही आहे ना, आमदार येत नाही, कोणी येत नाही.
आमदार येत नाहीत का?
तर कोणी भांडून घेऊन मेलं तर बी इथं कोणी येत नाही.
बाई मरून गेलेला मी उचलून आणलेलो.
शंभर मेले कोणी येत नाही तिथं.
हा.
ही बाई तर मरून झटका येऊन मरून गेली, पाणी तिकडे गेलं,
हा.
येतात ना, गोड गोड बोलतात आणि तसंच जाते तिथं, कोणी बी येत नाही.
मी नेवलं दवाखान्यात टाकलं हिला.
मेल्या तर बी कोणी येत नाही तिथं.
बर.
पुरं इथं तरच मला झालाय इथं. हे बघा निघालं की नाही?
काय काय प्रश्न आहे तुमच्या इकडं? काय काय प्रश्न आहे तिकडं?
भाऊ सांगून काही उपयोग नाही याच्यामध्ये, काहीच उपयोग नाही.
हा, काहीच उपयोग नाही. मतदान मागायला येत असेल ना आता,
मतदान मागायला येतात, आता येतात, काय करणार आता?
मग आल्यावर काय करणार तुम्ही?
गपचूप घे.
खेड्यानं मत मागतात ना, सरपंच येत आहे, काय प्रश्न आहे सोडताय सरपंच. तुम्हाला कोण दादागिरी करायला ते सरपंच येऊन बोलताय इथं. आम्हाला कोणी मारून टाकलं ना बी कोणी आम्हाला इथं वारीस नाही. आमचं कधी बी मड इथं पडणार आहे, आम्हाला बेवारीस आम्ही म्हणून इथं राहिले.
नक्कीच जर आपण पाहू शकता ग्रामीण भागातले प्रश्न सुटतायत म्हणतात, पण शहरातले प्रश्न हे जे लोकप्रतिनिधी आहेत ते लक्ष देत नाहीत अशी प्रतिक्रिया ऐकायला भेटते.
खेड्यातला पोलीस पाटील येत आहे, सरपंच येत आहे, तलाठी येत आहे. या बाईला काय त्रास आहे काय नाही, तुम्ही कामणीला याच्यामध्ये दबावामध्ये गेले, हे पाणी हे सगळं स्वच्छता सरपंच करताय.
आपल्यासोबत इकडे आणखी काही नागरिक आहेत, काय काय समस्या आहे तिकडे?
सर तिथली आमची समस्या आम्हाला रोज गोवामध्ये तिथं धावा लागायला माहितीये का? तिथं बघा लहान लहान लेकरं आमचे बिमार पडायले ते एवढी धूळ प्रदूषण मुळे आमचे लेकरं आज बिमार आहेत. ह्या बाईला आज महिना झाला झोपून यायचे नाही ते तसं त्या गंदगीने. पण आम्हाला कोणीच बघणार. काल आले होते साफ करायला, उगाच तत्पर साफ केले आणि गेले आणि त्याच्यानंतर कोणी आलं नाही ना, कोणी बघितलं नाही.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर साफसफाई करायला.
हा तसंच आता म्हणा तुम्ही, कारण तर आले फक्त एक दिवस पाणी थांबलं, त्याच्यानंतर पाणी थांबलं नाही, काहीच नाही, परत चालू झालं. आता दोन दिवसानंतर ना पुऱ्या गल्लीनं गु गु होऊन जाते, पुऱ्या गल्लीने.
लेकरं बाळ बिमार पडतात ना, दुनियाचे हे व्हायले तर दुनियाच्या आळ्या पडा बघा ना तुम्हीच, आळ्या आहे त्याच्यामध्ये दुनियाच्या.
नक्कीच तर आपण पाहू शकता नांदेड शहरातील नागरिकांना नागरी सुविधा भेटत नसल्यामुळे नागरिक इकडे आक्रमक देखील झालेले पाहायला भेटतात. लोकप्रतिनिधी कुठल्याही प्रकारे नागरिकांच्या समस्येकडे लक्ष देताना पाहायला मिळत नाहीयेत. काय काय समस्या आहे तिकडे?
हे बघ काय सगळं आमच्या नालीच नाली झाले, सगळं घरानं पाणीच पाणी व्हायलंय, सगळं धिंगाणाच आहे, सगळं वासघाण गु रोजच काढावं लागायले, थुपसावं लागायले.
बर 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 काय काय समस्या आहे?
इथं माझं घर आहे.
हं.
आता माझी लेकरं बाळ इथं कोणीच नाहीत.
हं.
त्या गर्द्यामुळे मी अन्न झालो. लेकरं सुन लेकरं बाळ बेमार पडायतच.
गटर काढलं तरी या बायका उचलत नाही, काय उचलत नाही, तर आम्ही कसं काय उचला तिकडे जाऊन?
पाच सहा महिन्यापासून तर माझ्या इथं नाहीतच लेकरं बाळ.
तिकडे जाऊन आम्ही कसं काय उचलत जायचं गटर?
आता मी एक लेकरू आणि मीच होय इथं राहायला सध्या.
कोणी कोणाचं इथं येत नाही, कोणता मंत्री आहे ना काय आहे ना, मतदान घेतात सगळे घेतात, आमच्याकडे कोणी बघ नाही.
बारीक बारीक ताने ताने लेकर होते, लेकीचे लेकर तीन होते, तर लेकराला इथं ठेवलं नाही, मी बाहेर गावला ठेवलं.
आम्हाला लय त्रास आहे इकडे, लय त्रास आहे, कोणाला
मी इथं राहत नाही झालेत म्हणून.
काय काय त्रास आहे?
त्रास नाही एवढं.
काय काय
आम्हाला लय त्रास आहे. काढत नाही, गटर आहे, पाणी आहे, पावसाळ्यामध्ये पाणी दिलं तर कोणी येत नाही, कोणता मंत्री आहे ना.
पावसाळ्यामध्ये
आम्ही मागायला गेलो ना त्याला म्हणतात आमचं पद संपून गेलंय, आमचं पद संपलंय, तुम्ही येऊ नका आमच्या दारापुढे, असं म्हणते म्हणतात
हा.
हो, असंच म्हणले असंच म्हणले आम्ही चार पाच बाऱ्या गेल्या ना.
आम्हाला. असं म्हणले, असं आम्हाला म्हणले म्हणून आम्ही तेव्हापासून त्याच्या दारापुढे गेलो नाही. आमचं सैरे धायरे आम्हाला
नळाला पाणी येते का? स्वच्छ नळाला पाणी येते?
नळाला पाणी येत नाही, आठ आठ दिवस दहा दहा दिवस येत नाही पाणी आमच्या घरी, पाणीच येईना.
बर बर
उन्हाळ्यामध्ये आम्ही तिकडे इकडे भांडे घेऊन येतात.
बर बर आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, काय काय समस्या आहे तिकडे आपण जाणून घेणार आहोत.
हो.
काय काय समस्या आहेत?
ना आम्ही
घरामध्ये पाणी
पावसाळ्यामध्ये पूर्ण घरामध्ये पाणी शिरतंय, हे डेनिसचं पाणी जात नाही.
हम्म. हम्म.
गेल्या कित्येक दहा दहा वर्षापासून आम्ही बघतोय. आता आमचे बा लहान मुलं असल्यामुळे लेकरं असे अं, अक्षरशः बिमार पडतात. आम्ही हे स्लम एरिया असल्यामुळे कोणी इथे येत नाही, जास्त जात नाही. आणि निवडणुकीच्या
आणि परत पावसाळ्यामध्ये पुरं घरामध्ये पाणी यायला लागले, परत पुरं पावसाळ्यामध्ये घरात पाणी यायलेत, घर गळायला लागलेत.
हम्म.
ही प्रॉब्लेम आम्हाला किती वर्ष झाला आम्ही परत हा.
साचते इथं सध्याला.
हा.
आता अं, लय पाणी साचते, गटर भरून जाते या इथं, आळ्या पडतात.
पाणी साचतं नाही तर पाण्यामध्ये राहिले आम्ही. आमचे लेकरं बाळ कोणी बघणार आहेत काय? कोणी नेणार आहे दवाखान्यामध्ये आम्हाला? कोणी सांगणार आहे का आम्हाला? आमचे लेकरं बाळ बघा तुमचे चांगले आहेत की कसं आहेत. मतदान आले की सगळे जवळ येतात बघायला करायला, एरी कोणीच येणार. तर नगरपालिकेच्या घरी त्याच्या घरी गेल्या आणि त्याने मला चला निघा म्हणला, माझं संपलंय म्हणला, पाच वर्ष झालं आता काहीच नाही माझं म्हणला, माझ्याकडे येऊ नका तुम्ही म्हणला, आता माझं सगळं संपून गेलंय म्हणला, मला काहीच गरज नाही म्हणला.
हा. हा.
तर मी लेकरं बाळ इथून घेऊन मी बाहेर गावाला जाऊन राहिलो पाच सहा महिने तिकडे जाऊन त्रास काढून आताही माझी लेकरं बाळ इथं नाही. तर
आम्हाला लई जास्त लई म्हणजे अक्षरशः एवढा प्रॉब्लेम आहे ना या डेनिसचा.
हम्म. हम्म.
मेन म्हणजे या याच्या या या भागामध्ये राहणं मुश्किल झालंय बघा आम्हाला.
इथवर पाणी येतंय, भरलं की गटर इथवर पाणी येऊ लागलं. आज चेंबर टाकलंय बघा, आज टाकलंय चेंबर.
पाणी पूर्ण घरामध्ये येते जाते. हे आम्ही तुम्ही बघू शकता, हे घर असं वर केलेत आम्ही ह्या कदरून या नाली पाण्या.
बरं, आता मतदान मागायला आल्यावर मग काय करणार?
काय करणार आधी आम्हाला रोड करून द्या म्हणणार.
बरं.
हा, रोड करून द्या म्हणणार आहे, आम्हाला घराचे हे नाही तर.
हा. घंटा गाडी येते का तुमच्याकडे?
हा, घंटा गाडी येते की कधी येते कधी येईना.
बरं. हा.
घंटा गाडी कधी येते, येते एखादी बार फोटो काढायला इथं जाते निघून.
हम्म, हम्म. फोटो काढायपुरतं येतात का?
हो हो, डबे आणून दिलेत आम्हाला कचऱ्याचं, लय मोठे मोठे डबे आहेत आमच्यापाशी लावलेत.
बर.
काहीच डबे बिबे
हा.
काहीच दिलं नाही तर काहीच नाही, काहीच आणून दिलं नाही.
आणून नाही. ते सर्वे करायला लोक आले, ते
बघा हे आमचं घर असं आहे, घर बांधून दिले तर मला सुराका निघाले, तेवढ्या घुस मला मध्ये घुसालेत आमच्या घराला,
हम्म.
पाणी
सगळं गळतात घर, काहीच चांगलं नाहीत घरदार.
ते स्वच्छ महाराष्ट्र अभियान लोक याचे लोक येतात त्यांना.
आता काहीच नाही आमच्या लेकरा बाळाला आम्हाला रोड करून द्यावा, मोठे मोठे चेंबर बनवून द्यावा, मोठ्या खड्ड्या इथून हे रोड डबल बनवून द्यावा आम्हाला, आणि हे चेंबर पहिल्याचे बुजून टाकावं, दुसरे चांगले बनवून द्यावा आम्हाला, एवढं पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही.
हम्म. बर.
आम्ही आमच्या आमच्या एरियामध्ये खूप सारं मतदान आहे आणि आम्हाला जे आमच्या भागाचा विकास करायला आम्ही त्याला निवडून देतो, निवडून देणार.
तो कस काय आला इकडे?
आमचे अं, इथं म्हणजे आमच्या घरी या हे पण डेनिसचं गटरचे आहे ना, त्याचंही पाणी जात नाही बा, तुम्ही बघू शकता. ते वर जायला सुद्धा प्रॉब्लेम आहे आम्हाला. इथ- हे हे जर भरलं ना इकडे पाणी इकडे जातच येत नाही म्हणजे.
नक्कीच जर आपण पाहिलं असेल मोठ्या प्रमाणात या प्रभागातले प्रश्न आहेत. कुठल्याही प्रकारे लोकप्रतिनिधींनी यांच्या प्रश्नाकडे ल- लक्ष न दिल्यामुळे नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळतात. घंटागाडी असेल, पाण्याचं पिण्याचं पाणी असेल, हे सर्व प्रश्न जे आहेत या प्रश्नांनी नागरिकांना घेरलेलं पाहायला भेटते. त्यामुळे आता लवकरात लवकर लोकप्रतिनिधींनी यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचे प्रश्न पाहायला भेटत आहेत.
शेअर करा आधी.
आपण पाहू शकता या साईडला महिला आहेत, मोठे आक्रमक देखील झाले आहेत. काय सांगताल?
मला इथं चंबरची ड्रेनेज लाईनचा इतका खूप त्रास आहे आणि ते पाणी माझ्या चुलीपाशी येत आहे. मी इथं चुलीवर स्वयंपाक करून खात आहे. हे बघा, हे चंबरचं पाणी आहे ना, मी तिथून इथं येत आहे आणि इथं मी स्वयंपाक करून खाते. काही लोक तिकून पळत येतात, माझ्या जेवणात खावनात उडवतात.
बर,
मी तसंच जेवण बर्दाश्त करते आणि इथं मला खूप लय त्रास आहे याचा. मला आधी
आमदार खासदारांना सांगितले नाही का प्रश्न आहे?
चांगलं तर ते आपल्या खिसे भरतात आणि बाजूला होतात. आमची कोणी काही कैफत आमची ऐकत नाहीत, आमचं काही मनावर ध्यानावर घेत नाहीत. मला खूप त्रास आहे या चंबरच्या पाण्याचा, गुहाचं पाणी. मला गॅस नाही, मला शेगडी नाही, मला चुलीवर बनवून खावं लागत आहे. मला लय त्रास आहे. मला शेग हे बघा पाणी बघा इकडे या, हे पाणी पाणी
नक्कीच जर आपण पाहू शकता इकडल्या साईडला या नागरिकांच्या पाणी हे घरात जाते, नालीचं पाणी घरात जाते.
हे बघा, हे पाणी असं येतंय माझ्या खात आहे मी.
मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या समस्या एक नांदेड शहरामध्ये पाहायला भेटत आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या समस्या असल्यामुळे नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर फक्त आश्वासनं देतात, कुठल्या प्रकारे प्रश्न सोडत नाहीत, अशा आक्रमक प्रतिक्रिया नागरिकांच्या ऐकायला भेटतात. नक्कीच तर आपण पाहू शकता नागरिकांचे मोठे प्रश्न आहेत. आता हे लोकप्रतिनिधी हे प्रश्न सोडवणार का आणि नागरिकांची जी हेळसांड होते त्याच्यापासून नागरिकांना दूर करणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं वाटतंय. तुमच्या प्रभागातील प्रश्न सुटलेत का? नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. Deva Chapte, D C nine Marathi news, Nanded.